36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आता बातमी आहे येवला तालुक्यातील वाघाळा गावातून. वाघाळा गावातून पाझर तलावाच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे आणि अतिवृष्टीमुळे शेतजमिनी पाण्याखाली आणि काही घरे धोक्यात आलेली आहेत. मे महिन्यापासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे वाघाळा परिसरातील 67 एकरांपेक्षा जास्त जमीन बुडीत झाली आहे. कोंडीराम मारुती सोमासे यांच्या घराच्या भिंती कोसळल्यामुळे वृद्ध आणि लहान मुलांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. याशिवाय भास्कर चंद्रभान सोमासे यांची दुभती दगावल्यामुळे तब्बल 70,000 रुपयांचं नुकसान झालेलं आहे. यावेळी बाधित शेतकऱ्यांनी याबाबत गंभीर तक्रार केली आहे आणि जलहक्क संघर्ष समितीचे संयोजक भागवतराव सोनवणे यांनी मंत्री छगन भुजबळ यांना निवेदन देऊन काही मागण्या मांडलेल्या आहेत. बुडीत क्षेत्रामध्ये नसलेल्या जमिनी पाण्याखाली जाणार नाहीत यासाठी तातडीची दुरुस्ती करावी. पाझर तलावाचे मूळ प्रकल्प अहवालानुसार पुनर्बांधणी करावी. चुकीच्या ठिकाणी असलेल्या तलाव बांधकामाचे निर्लेखन करून आवश्यक ती सुधारणा करावी. बाधित शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना 100% नुकसान भरपाई द्यावी. भविष्यामध्ये अशा आपत्तीची पुनरावृत्ती टाळण्यासाठी दीर्घकालीन नियोजन आणि लेखापरीक्षण करावं. येवला विधानसभा क्षेत्रातील सर्व साठवण तलाव, पाझर तलाव, सिमेंट नाला आणि नाला बांध यांचे तांत्रिक परीक्षण करून आवश्यक ती दुरुस्ती किंवा पुनर्बांधणी करावी. सध्या या परिस्थितीमुळे येवला तालुक्यातील शेतकरी आणि स्थानिक रहिवासी चिंतेत आहे. तर जलहक्क संघर्ष समितीचे हे पावले प्रशासनाकडे उपाययोजना करण्यासाठी एक आग्रही ठरली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.